पंचवटी चौकामध्ये आता जो व्हिडिओ तयार झालेला आहे तो सगळीकडे व्हायरल होतो आहे आणि ऐन वाहतुकीच्या वेळेस तो काढलेला व्हिडिओ आहे. दुपारची वेळ आहे, कर्मचारी तिथं हजर असतील किंवा नाही याची आता आम्ही चौकशी करतोय की ज्यावेळेस जर अशी घटना घडली तर आमचे कर्मचारी तिथे हजर होते किंवा नाही, तर आम्ही त्यांना बोलवलेलं पण आहे त्या संदर्भामध्ये स्पष्टीकरण देण्यासाठी. परंतु जो व्हिडिओ झालेला आहे तर त्याच्यामधला जो इंगोले म्हणून सदर माणूस आहे किंवा राणी राठोड म्हणून जी महिला आहे त्यांना आम्ही आता सध्या तरी इंगोलेला आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. मला वाटतं राठोड जी महिला आहे ती इथली नाही आहे, म्हणजे अमरावतीमधली नाही नाही आहे, परंतु आम्ही त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. सध्या तर ताब्यात घेतलेलं आहे, पुढची कारवाई आता पोलीस स्टेशनला चालू आहे.
माझं प्रोफेशन, मी लावणी सम्राज्ञी आहे महाराष्ट्राची आणि लोककलावंत आहे, लोक उपासक आहे. नवनवीन प्रोग्राम्स करत असते, पुऱ्या भारतभर माझं भ्रमण असतं. तर माझा एक व्हिडिओ मोठ्या संख्येने व्हायरल होतोय, तो म्हणजे सिग्नलवरचा. तर मला असं वाटते मी पण ते चुकीचंच आहे, तो प्रकारच चुकीचा आहे, त्याबद्दल मी क्षमस्व आहे, मी माफी मागते सगळ्या लोकांशी, सगळ्या अधिकाऱ्यांशी. तर देवीदास दादा जे आहेत ते मला म्हणाले की माझे व्ह्यूज वाढतील म्हणून तुम्ही माझ्यासोबत व्हिडिओ काढा. तर मी त्यांना हो म्हटलं. मग त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ काढला तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं, मला वाटलं त्यांनी परमिशन घेतली असेल आणि त्यांचे व्हिडिओ असतात सिग्नलला, तर मला वाटलं की त्यांची परमिशन घेतली असेल म्हणून मी तो व्हिडिओ काढण्याचं धाडस केलं. आणि करेपर्यंत माझंही मत नव्हतं, मला मला करायचंच नव्हता, पण तरीही तो होऊन गेला. तर मला असं वाटते की चुकीचा प्रकार आहे, तर मी माफी मागते सगळ्यांशी. हा प्रकार याच्यानंतर होणार नाही आणि कधीच मी असला प्रकार यानंतर कधी करणार नाही.
तर मला माफ करण्यात यावे. आणि लोककलावंत म्हणून आम्ही चांगले चांगले जेव्हा कार्यक्रम करत असतो तेव्हा तेव्हा कोणी आमच्या कलेची कोणी दखल घेत नाही, पण चुकीच्या पद्धतीने चुकीच्या गोष्टी ह्या व्हायरल होत असतात. मी साध्या पद्धतीने साध्या मनाने व्हिडिओ काढण्यास गेली, पण त्याचं चुकीचं काहीतरी वेगळंच होऊन बसलं. तर मला काहीच नाही, फक्त माफी मागायची आहे सगळ्यांची. तर यानंतर असं काही घडणार नाही.